अहो नवले वहिनी, गिफ्ट.
काय हो? हम्म.
हातभर राखी बांधली आपल्या भावाला.
हम्म.
म्हटलं होतं ना तुला चल म्हणून, बघ साडी संधी हुकवलीस की नाही?
अगं मी साडीची संधी नाही तर त्यांना आमदार होण्याची संधी हुकवली आहे.
म्हणजे?
अगं आपल्या मतदारसंघात नाही तर जगातील सगळ्यात मोठं रक्षाबंधन करतात आपले भाऊ, आणि गिफ्ट म्हणून काय देतात तर साडी. त्यापेक्षा एखादं शौचालय बांधून दिलं असतं तर बरं झालं असतं, म्हणजे आपल्या बहिणींची गैरसोय झाली नसती.
खरंच ग, माझे डोळे उघडलेस तू. आपल्या दादाने रक्षाबंधन साडी गिफ्ट केली, आता वीस तारखेला बघ चांगली देते भाऊबीज त्यांना मी. बघ आता.
रक्षाबंधन झालं बहिणीचं, आता भावाची भाऊबीज करणार. इंजिनाच्या साथीने विकासाचे नवे डबे जोडणार.
तुमच्या एका मतानेच घाटकोपरमध्ये घडेल परिवर्तन. मनसेचे अधिकृत उमेदवार श्री गणेश अर्जुन चुक्कल यांना क्रमांक एक चे बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा.